नमस्कार. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी कामाची बातमी ही समोर आली आहे. खरं तर सध्या सर्वत्र सणासुदीचा हंगाम चालू झालेला आहे. नुकताच 14 march रोजी महाराष्ट्रासहित संपूर्ण देशामध्ये होळीचा मोठा सण हा साजरा झालेला आहे. यानंतर महिना अखेरीस गुढीपाडव्याचा सण राहणार आहे. याशिवाय या महिन्यात रमजान ईदचा मुस्लिम बांधवांचा मोठा सण साजरा होणार आहे. दरम्यान या अशा परिस्थितीमध्येच राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात मोठी अपडेट एक हाती लागलेली आहे. ही अपडेट आहे राज्य शासकीय सेवेतील कर्मचाऱ्यांच्या पगारासंदर्भात. खरं तर हॅपी टू हेल्प फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष यांनी रमजान ईदच्या पार्श्वभूमीवर राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार लवकरात लवकर व्हावा यासाठी सरकारी दरबारी निवेदन सादर केले आहे. त्यांनी राज्यातील सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा पगार 20 ते 22 march 2025 दरम्यान करण्यात यावा अशी मागणी केली आहे. march महिन्याचा पगार हा एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात कर्मचाऱ्यांच्या खात्यात येणार आहे. मात्र हा पगार कर्मचाऱ्यांना 20 ते 22 2025 दरम्यान दिला जावा अशी मागणी या निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आली. यांनी हे निवेदन विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालय, छत्रपती संभाजीनगर येथे दिले होते. खरे पाहता हे निवेदन 5 march रोजी या कार्यालयात जमा झाले. दरम्यान आता हे निवेदन उपसंचालक कार्यालयाकडून पुढे माननीय शिक्षण संचालक, प्राथमिक संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे येथे पाठवण्यात आले आहे. हे पत्र पुढील कारवाईसाठी उपसंचालक कार्यालयातून शिक्षण संचालक, संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे येथे पाठवण्यात आले आहे. यामुळे आता या निवेदनावर काय निर्णय घेतला जातो आणि राज्यातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना रमजान ईद निमित्ताने लवकर पगार मिळणार का हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे. नक्कीच जर याबाबत सकारात्मक निर्णय घेतला तर राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना या निर्णयाचा मोठ्या प्रमाणात दिलासा मिळणार असून march महिन्याचा पगार march महिन्यातच कर्मचाऱ्यांच्या हातात येणार आहे. यामुळे रमजान ईद निमित्ताने असणाऱ्या सुट्टीच्या कालावधीमध्ये कर्मचाऱ्यांच्या हातात पैसा राहील आणि त्यांना त्यांच्या परिवारासमवेत आनंदाने सण साजरा करता येणार आहे. तथापि याबाबतचा अंतिम निर्णय अजूनही झालेला नाही, पण लवकरच याबाबत निर्णय घेतला जाणार आहे.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.